आई आजारी असल्याने राहत्या घरातून दोन मुलींसह माहेरी गेलेली विवाहिता माहेरी न पोचल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा प्रकार बापूजी नगरातील स्लॅटर हाऊस येथे घडल्याची नोंद सदर बाजार पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सौ अनिता जमलप्पा जंगम, वय 25 वर्षे असं त्या बेपत्ता झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी की बापूजी नगर स्लॅटर हाऊस येथील रहिवासी सौ अनिता जंगम हिची आई आजारी असल्याने 2 जानेवारी 2024 रोजी 8 वर्षीय कुमारी लावण्या आणि कुमारी रागिणी वय 1 वर्ष या मुलींना सोबत घेऊन माहेरी औरंगाबाद येथे निघून गेली होती. ती औरंगाबाद येथे पोहोचली का यासंबंधी जमलप्पा जंगम यांनी स्वतः औरंगाबाद येथे जाऊन पाहणी केली असता पत्नी सौ अनिता व दोन लहान मुली तेथे न पोहोचल्याचे दिसून आले. त्या तिघांचा इतरत्र शोध घेतला, मात्र त्या अद्यापपर्यंत मिळून आल्या नाहीत. या प्रकरणी जमलप्पा जंगम यांनी त्या तिघी बेपत्ता झाल्याची तक्रार सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केली. सौ अनिताची उंची 5 फूट, शरीरयष्टीने मजबूत, बोलीभाषा तेलुगू आणि अंगावर नेसण्यास काळ्या रंगाची साडी असं वर्णन आहे. त्या कोठे आढळल्यास सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल 421 MC Inamdar यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.